daftari ऍग्रो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावंच लागेल. एक लाख वीस हजार रुपये प्रमाणे तुमच्याकडनं नुकसान भरपाई घेऊ. आम्ही का धोत्रावर विन करतो का, का मनगटान शेंबूड पुसतो? Daftari agro private limited Selu जिल्हा वर्धा या कंपनीनं शेतकऱ्यांना कॉटनचे सीड प्लॉट दिले. शेतकऱ्यांनी ते सीड प्लॉट लावले, लावल्यानंतर त्याचं संगोपन केलं. दीड दोन महिने प्लॉट लावून झालेले आहेत. आता प्लॉट करायला सुरुवात करणार, तोच कंपनीचा निरोप आला की आम्ही तुमचे प्लॉट घेऊ शकत नाही, आम्ही तुमचा कापूस घेऊ शकत नाही. आणि सुरुवातीला देताना कंपनी अशी म्हटली होती की आम्ही तुम्हाला हे कॉटनचे प्लॉट देतो आहोत, तीस हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आम्ही तुम्हाला हे पैसे देऊ आणि कापूस घेऊन जाऊ. मात्र आता कंपनी म्हणते की कापूस प्लॉट उपटून टाका आणि त्या बदल्यात तुम्हाला आम्ही फक्त दहा हजार रुपये देतो तुमचा आतापर्यंतचा खर्च. मला असं म्हणायचंय की आता त्या शेतकऱ्यांनी महिनाभर जर प्लॉट केला आणि त्याच्यानंतर ते प्लॉटचा कापूस वेचून कंपनीला जर दिला तर त्यांना सरासरी चार क्विंटल जर पकडला तर तीन चूक बारा, एक लाख वीस हजाराचा कापूस होतो आहे. आणि कंपनी म्हणते दहा हजार रुपये घ्या आणि उपटून टाका. मग त्या शेतकऱ्यांची इतक्या दिवसाची मेहनत केली त्याचं काय? त्या शेतकऱ्यांचं इथून पुढे पीक खाली राहणार आहे त्याचं काय? त्यांचं एक लाख वीस हजार ते दीड दोन लाखापर्यंतचं नुकसान होतंय त्याचं काय? याला जबाबदार कंपनी नाही का? हा माझा प्रश्न आहे. याच्या पुढे जाऊन या कंपनीनं चालूपणा काय केलेला आहे माहितीये का? माझ्या गावाजवळ जागदरी नावाचं गाव आहे, माझ्या गावाजवळ वर्दडी नावाचं गाव आहे आणि इकडचं आमचं भरोसा शेतकरी संघटनेचं गाव आहे. तर या भरोशामध्ये दहा शेतकऱ्यांनी दप्तरी ॲग्रोचे प्लॅट प्लॉट घेतलेले आहेत. जागदरीमध्ये पन्नास शंभर शेतकरी आहेत, वर्दडी वैराळमध्ये त्या ठिकाणी वीस पंचवीस शेतकरी आहेत. इकडं यवतमाळ किंवा त्या भागातल्या शेतकऱ्यांचे सुद्धा मला फोन आले होते. मग एकंदर या सगळ्या शेतकऱ्यांना मी एकत्र करतोय आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने या कंपनीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या कंपनीचं लायसन रद्द झालं पाहिजे. उद्या आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, संपूर्ण जे शेतकरी आहेत त्या संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन मी डायरेक्ट आमचे जे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत ढगे त्यांना भेटणार आहे बुलढाण्याला, तिथं ठिय्या देणार आहे. या कंपनीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, हिचं लायसन कॅन्सल झालंच पाहिजे. आता त्यांनी चालूपणा काय केला, एक पत्र आणलंय, त्याच्यावर वरती दिनांक आहे, कुठं कंपनीचा लोगो नाही, फोगो नाही, काहीच नाही बरं का. खाली लिहून देणार श्री सौ जो काय असेल तो लिहून घेणार, daftari agro private limited Selu जिल्हा वर्धा. त्याच्या खाली काय, मी श्री विष्णू भीमराव सोसे, म्हणजे हा त्या कंपनीचा प्रतिनिधी विष्णू भीमराव सोसे यांच्या मार्फत daftari agro private limited कंपनीचे संकरित कपाशी बियाणे बीजोत्पादन कार्यक्रम, मग पुढे क्षेत्रासाठी जागा दिली, तो क्षेत्र मध्ये राबविला आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे आम्ही सहमतीने सीड प्लॉट काढून उपटून टाकत आहोत. यात माझे झालेले नुकसानीचा मोबदला मिळाला असून, किती मोबदला? एक लाख वीस हजार ते दीड लाख रुपये नुकसान होतं, मोबदला किती मिळाला? फक्त दहा हजार रुपये. प्लॉट उपटून काढून टाकत आहोत. यात माझे झालेले नुकसानीचा मोबदला मिळाला असून यास माझी व माझ्या परिवाराची या संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचण नसून शासकीय व निपशासकीय विभागात माझी उजर राहणार नाही किंवा तक्रार करणार नाही. या हमीसह लेखी निवेदन पत्र मी आपणास देत आहोत. लिहून देणाऱ्याचे सही अंगठा, साक्षीदाराचे नाव. म्हणजे इतका चालूपणा, म्हणजे आधुनिक दुकान उघडले शेतकऱ्यांना लुटांचं लुटायचं. आणि तुम्हाला काय वाटतं, अग्रीमेंट केलेलं नाही, परंतु इथं पुराव्याला काही महत्व आहे की नाही? पाचशे शेतकरी काय एखाद्या दप्तरीच्या विरोधात काय तिचं षडयंत्र करणार आहेत का? तुमचे प्रतिनिधी नाही का पुरावा? तुमचे कॉल रेकॉर्ड, तुमचे कॉल डिटेल पुरावा नाहीत? तुम्ही मागच्या वर्षी आमच्याकडनं अशाच पद्धतीने कापूस घेतला तो पुरावा नाही? मागच्या वर्षीच्या पावत्या तुम्ही कापूस दिला, चेक दिले ते पुरावे नाहीत?
आम्ही का धोत्रावर विन करतो का का मनगटान शेंबूड पुसतो? daftari ऍग्रो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावंच लागेल. एक लाख वीस हजार रुपये प्रमाणे तुमच्याकडनं नुकसान भरपाई घेऊ किंवा तुमच्या विरोधात कायमस्वरूपी आंदोलन सुरू ठेवू आणि तुमचं लायसन रद्द झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करत असाल तर संबंधित शेतकऱ्यांना माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो आहे. संबंधित शेतकऱ्यांनी मला संपर्क करा. आपण राज्यभरात जेवढे यांनी प्लॉट दिले ते सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित करू आणि यांच्या बोकांडी बसू आणि शासनाला यांचं लायसन रद्द करण्यास भाग पाडू. एवढंच नाही तर यांच्याकडनं मोबदला घेऊ. तुम्ही तो कापूस काढा, तो कापूस घेऊ आणि यांच्या कंपनीत नेऊन जाळू. काय वाटतं कमेंट्स मध्ये लिहा. डिस्क्रिप्शन मध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर संपर्क करा. मी जर फोन उचलला नाही तर मला टेक्स्ट मेसेज करा, मी तुम्हाला कॉल बॅक करेल. धन्यवाद.